हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. थंबनेलवरून तुम्हाला कळलेच असेल की आजची रेसिपी काय असणार आहे ते. तर आज मी बनवणार आहे चायनीज मंचुरियन चटणी. तर ती घरच्या घरी कशी बनवायची हे सोप्या पद्धतीने आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आता त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात आणि व्हिडिओ कंटिन्यू करूयात.
चायनीज मंचुरियन चटणी बनवण्यासाठी मी इथे लसूण सोलून घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 2 ते 3 आपल्याला कश्मीरी मिरची घ्यायची आहे. माझ्याकडे कश्मीरी मिरची नव्हती म्हणून मी बेडगी मिरची घेतली. तर ते आता आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं आहे. मीठ आपण नंतर चवीनुसार चटणीतच टाकणार आहोत जर डायरेक्ट. तर सोया सॉस घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लावर घेतलेलं आहे. तर आता मिक्सरमध्ये चटणी ग्राइंड केल्यानंतर एका पातेल्यात म्हणा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचाही जास्त वापर नाही करायचा. जे चटणी आपण बारीक करून घेतलेली आहे त्याचा कच्चेपणा जाऊस्तवर परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी थोडीशी कमीच बनवणार होते म्हणून मी सर्व याचं प्रमाण थोडंसं कमी कमी ठेवलं आहे. तुम्हाला जशी आणि जेवढ्या प्रमाणात बनवायचं तसं तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. तर त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जे सोया सॉस घेतलेला आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर सोया सॉस टाकून घेतल्यानंतर आपण थोडासा त्यामध्ये लालसर दिसण्यासाठी फूड कलर टाकून घेणार आहोत रेड कलरचा. आणि जे कॉर्नफ्लावर घेतलेलं आहे त्यात थोडंसं पाणी टाकून त्याची स्लरी बनवून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला कॉर्नफ्लावरमध्ये पाणी टाकून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची स्लरी व्यवस्थित होते. तर अशा प्रकारे ही स्लरी बनवून झाल्यानंतर आपण जे मिश्रण उकळून घेतलेलं आहे त्यात टाकून घ्यायचं, म्हणजे त्या चटणीला मस्त घट्टपणा येतो, एकदम घट्ट होते. आणि बघू शकता तुम्ही रिझल्ट बघत आहात. तर कशी वाटली मंचुरियन चटणी तर ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हीही नक्कीच घरी ट्राय करून बघा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. चला तर मग बाय बाय, धन्यवाद.